Maharashtra राज्यात काँग्रेसची संघटनात्मक पडझड मोठ्या प्रमाणे झाली आहे. त्यामुळे पक्षाला उभारणी देण्यासाठी काँग्रेसच्या नेत्या खासदार सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनी प्रयत्न चालविले आहे. त्या पार्श्वभूमीवर प्रदेश काँग्रेसच्या प्रशिक्षण आणि प्रबोधनपर कार्यक्रम समितीचे प्रमुखपदी माजी प्रदेशाध्यक्ष माणिक ठाकरे यांची निवड करण्यात आली आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपासून काँग्रेसची देशात वाईट अवस्था झाली आहे. महाराष्ट्रातही पक्षाचा परफॉर्मन्स फारसा उत्तम राहिलेला नाही. त्यामुळे पक्षश्रेष्ठींनी आता संघटनात्मक बांधणीवर फोकस केला आहे. पक्षातील कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देण्याच्या दृष्टीने व्यापक आराखडा तयार करण्यात आला आहे. प्रशिक्षण आणि प्रबोधन काम उत्तम व्हावे यासाठी पक्षातील शांत आणि संयमी नेतृत्व असलेले माणिक ठाकरे यांच्या खांद्यावर महाराष्ट्र प्रदेश प्रशिक्षण आणि प्रबोधनपर समितीचे प्रमुख पदाची सूत्रे सोपवली आहे. राज्यात लवकर पदाधिकाऱ्यांचे विशेष प्रशिक्षण शिबिर आता जिल्हानिहाय घेतले जाणार आहे, असे माणिक ठाकरे यांनी सांगितले. माणिक ठाकरे यांच्या निवडीबद्दल काँग्रेस कमिटीच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी जिल्हा सरचिटणीस राजू माहुरे, नेर तालुका अध्यक्ष विनायक भेंडे, सचिव दिलीप खडसे, नितीन भोकरे, उपाध्यक्ष मुरलीधर भुसे आणि अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. नवनाथ दरोई, Vidarbha न्यूज, नेर.